नमस्कार, मी मनीषा बाळासाहेब काबाज. मी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी आहे. मला आज 15 ऑगस्टच्या निमित्ताने रक्षाबंधनच्या आधीच मला 3000 खात्यामध्ये जमा झालेले आहेत आणि मी सरकारचे अभिनंदन करते.
काय वाटतं, सरकारने एक ओवाळणी दिली तुम्हाला?
हो, ओवाळणी, हां, भाऊबीजची ओवाळणी रक्षाबंधनच्या आधीच मला मिळाली.
नमस्कार, मी सौ स्मिता पेडणेकर. जेव्हा मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजना डिक्लेअर केली, त्यावेळी आम्ही लगेच फॉर्म भरले आणि त्याचं ॲप्रुव्हल होऊन आज आमच्या खात्यात 3000 रुपये जमा झालेले आहेत. त्याबद्दल सरकारचे खूप खूप धन्यवाद आणि ही योजना अशीच पुढे चालू राहावी अशी मी सरकारला विनंती करते.
नमस्कार, मी माझी लाडकी बहीण योजनेचे मी लाभार्थी आहे. आपल्याला देवेंद्रजी फडणवीस आपले मुख्यमंत्री, आपले भाऊ, आज आपल्याला रक्षाबंधनच्या आधीच आपल्याला पैसे जमा झालेला आहे. ओवाळणी आपल्याला त्यांनी आधीच दिलेला आहे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण ज्यावेळी आपल्याला योजना जाहीर झाली त्या आधी आम्ही त्यानंतर आम्ही लगेच तातडीने आम्ही फॉर्म भरून आपण सगळे फॉर्म वगैरे सबमिट केलं आणि लगेच आपल्याला ते अप्रुव्हल पण मिळाली. आणि आम्हाला वाटलं नव्हतं की 18 तारखेपर्यंत आपल्याला हे पैसे मिळेल असं सांगत होते, पण त्याआधी आम्हाला 15 ऑगस्टच्या दिवशी आम्हाला सकाळीच आपल्याला तो मेसेज आला, तर आम्हाला खूप आनंद झाला. आणि आम्ही सरकारला हेच विनंती करते की ही योजना आपल्याला सतत चालू राहावं अशी मी आपल्या लाडके भाऊ देवेंद्रजी फडणवीस यांना मी विनंती करते. आणि आपल्या सर्व माता भगिनी, सर्व महिलांनी सगळी आनंदात आहेत आणि हेच मी सरकारला विनंती करते.
आज भारतीय जनता पार्टीच्या महिला पदाधिकाऱ्यांनी सांगलीतील मारुती चौकामध्ये येऊन आज साखर, पेढे आणि जिलेबी वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. आजचा दिवस हा आनंदाचा दिवस आहे, महिलांसाठी उत्सवाचा दिवस आहे. महाराष्ट्रातील महायुती सरकार ज्यांनी महिलांकरिता महिन्याला 1500 रुपये जाहीर केले होते, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली. आपल्या समाजातील महिलांना केंद्रबिंदू मानून, त्याचप्रमाणे कुटुंबातील केंद्रबिंदू मानून त्या महिलांच्या करिता तिला एक मदत म्हणून तिच्या आरोग्यदृष्ट्या, तिच्या पालनपोषणाच्या दृष्ट्या या साऱ्याचा विचार करून तिला 1500 रुपयाची मदत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेद्वारे जाहीर केलेली होती. दिलेला शब्द आज पाळलेला आहे. आमच्या या सांगलीच्या समितीच्या अध्यक्षा, आमच्या भारतीय जनता पार्टीच्या शहर जिल्ह्याच्या उपाध्यक्षा सरचिटणीस माजी नगरसेविका उर्मिलाताई बेलवलकर या अध्यक्षा म्हणून काम करतायत. तर आज आपण बघितलं तर जवळपास 4,35,647 अर्ज दाखल झाले होते आणि झालेले अर्ज हे मंजूर झालेले आहेत. त्याच्यामध्ये शासनानं 12 नंतर 14 तारखेच्या 12 नंतर जवळपास 135 कोटी रुपये लोकांच्या खात्यामध्ये वर्ग केले. मला इतकंच सांगायचं आहे की आमचं सरकार हे खरं बोलणारं सरकार आहे, वचन पूर्ती करणारं सरकार आहे, शब्द दिलेला पाळणारा शब्द सरकार आहे. आज म्हणजे राखी पौर्णिमेच्या दिवशी हे पैसे मिळणार होते, परंतु 2 दिवस अगोदरच एवढे पैसे प्रजासत्ताक दिनाच्या आज स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी मिळालेले आहेत. त्यामुळे महिलांच्यामध्ये आनंद उत्सव आहे आणि आज तमाम भगिनींच्या वतीनं आपल्या या महाराष्ट्रातील मुख्यमंत्री आपले एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, त्याचप्रमाणे अजितदादा पवार या सगळ्यांचं मी मनापासून भारतीय जनता पार्टीच्या वतीनं अभिनंदन करते आणि सगळ्या भगिनींच्या वतीनं मी या युती सरकारचं अभिनंदन करून त्यांच्यातर्फे धन्यवाद मानते.
या देशामधील काँग्रेस राष्ट्रवादीचं प्रत्येक बहिणीला सावत्र बहिणीप्रमाणे वागणूक देणारं सरकार 2014 साली ह्याच माता भगिनींनी घालवलं आणि ते घालवल्यानंतर या सरकारनं सख्या भावाप्रमाणे आपल्या भगिनींची प्रत्येक गोष्टीची काळजी घेतली. त्यांनी सगळ्यात पहिली गोष्ट केली की आपल्या बहिणींना शौचालय दिलं, आपल्या बहिणींसाठी घरं बांधून दिली, आपल्या बहिणीला आता पाण्यासाठी पायपीट करायला लागू नये म्हणून घरापर्यंत हर घर जल नळ दिलं. त्याचबरोबर आपल्या बहिणींना त्यांनी आरोग्य सेवा दिली. त्यानंतर आपल्या बहिणींची प्रगती झाली पाहिजे, शैक्षणिक प्रगती झाली पाहिजे, यासाठी आता शिक्षण मोफत केलं आपल्या राज्य सरकारनं. त्याचनंतर ज्या विधवा पेन्शन होती, जी निराधार पेन्शन होती त्यामध्ये वाढ केली आणि आता ST free ST निम्म्या पैशात केली. अशा प्रत्येक गोष्टीकडं लक्ष देऊन, बारकाईनं लक्ष देऊन हे सरकार काम करतं आहे. या सरकारनं आपल्या बहिणींना चुलीच्या धुरापासून मुक्ती दिली आणि आज हे सरकार आपल्या बहिणींना ह्या रक्षाबंधनच्या दिवशी भेट म्हणून प्रत्येक महिन्याला त्यांना 1,500 रुपये देणार आहे. ही भेट या बहिणींसाठी फार अमूल्य आहे, कारण ही भेट फक्त पैशात मोजता येणार नाही, पण त्यांनी ज्या उद्देशानं हे सरकार काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार घालवलं 2014मध्ये, 2019मध्ये, ते त्या प्रत्येक बहिणीची अपेक्षा पूर्ण झालेली आहे आणि याच अपेक्षेनं खुश होऊन या बहिणी आता येणाऱ्या विधानसभेतसुद्धा हे जे या योजनेवरनं टिंगलटवाळी करतात, राष्ट्रवादीचे नेते असतील किंवा काँग्रेसचे नेते असतील, त्यांना जागा दाखवतील की तुम्ही जी आम्हाला सावत्रपणाची वागणूक दिली आणि हा जो आम्हाला सख्या बहिणीचा जो प्रेम दिलं ह्या सरकारनं, या दोन्हीमधला फरक ते या विरोधकांना दाखवून देतील आणि पुन्हा एकदा देवेंद्रजी शिंदेसाहेब आणि मोदीजींच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार हे निवडून देतील.
मी भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा आघाडी सरचिटणीस आणि आज लाडकी बहीण योजनेसाठी प्रशासकीय कामकाजासाठी माझी निवड अध्यक्ष म्हणून निवड झाली आहे. यासाठी मी आपले आमदार सुधीरदादा गाडगीळ, परत आपले पालकमंत्री खाडे भाऊ, इनामदार साहेब, पृथ्वीराज भैया, स्वातीताई शिंदे आणि आपल्या महिला मोर्चा आघाडीच्या अध्यक्षा धोपे पाटील यांचे मी आणि सर्व नगरसेवक असून देत, पदाधिकारी असून दे, यांचं मी आभार मानते. आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या अनुसूचित जाती जमातीच्या आपल्या उपाध्यक्षा स्नेहा जगताप यांनी आज या ठिकाणी लाडकी बहीण योजनेतनं ज्या लोकांना फायदा झाला आहे किंवा पैसे जमा झालेत याचा आनंद व्यक्त करण्यासाठी आज या ठिकाणी साखर वाटप केले, त्यांचे पण मी आभार मानते. आणि आज आपल्याकडं पूर्ण जिल्ह्याची यादी आली आहे. पूर्ण जिल्ह्यामध्ये 4,45,000 पात्र आहेत आणि 14,000 अपात्र आहेत. जे अपात्र आहेत त्यांनी आपली छाननी करावी, ई सेवा केंद्रामध्ये जावे. एखादा अर्ज जर भरला गेला नसेल तर तातडीने तो भरावा. 31 ऑगस्टपर्यंत हे अर्ज भरले जाणार आहेत. कुठलाही काही प्रॉब्लेम असेल, समस्या असेल तर ई सेवा केंद्रात जावा किंवा ज्या अंगणवाडी महिलांनी फॉर्म भरलेत त्यांच्याकडे पण चेक करा आणि सर्व महिलांचे पैसे लवकरात लवकर जमा होतील ही आपण आशा व्यक्त करूया. देवेंद्रजी भाऊ फडणवीस आणि एकनाथ भाऊ शिंदे, अजित पवार या सर्वांचे मी सर्व भगिनींच्या मार्फत धन्यवाद मानते.
नमस्कार, मी मनीषा बाळासाहेब काबाज. मी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी आहे. मला आज 15 ऑगस्टच्या निमित्ताने रक्षाबंधनच्या आधीच मला 3000 खात्यामध्ये जमा झालेले आहेत आणि मी सरकारचे अभिनंदन करते.
काय वाटतं, सरकारने एक ओवाळणी दिली तुम्हाला?
हो, ओवाळणी, हां, भाऊबीजेची ओवाळणी रक्षाबंधनच्या आधीच मला मिळाली.